अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड या प्रसिद्ध शहरातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर प्रशांत गायकवाड. बीड जिल्ह्याच्या कुशीमध्ये असलेल्या या जामखेड नगरीतील हे प्रशांत गायकवाड नगर आणि बीड या दोन्ही जिल्ह्यांमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांचे आजोबा आदर्श शिक्षक होते, तर वडील देखील आदर्श शिक्षकच होते. शिक्षण क्षेत्रातील या नामवंत गायकवाड परिवारामध्ये प्रशांत गायकवाड यांनी नवीन क्षेत्रामध्ये यश मिळवले. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे नाव आहे. उत्तम प्रकारची आरोग्यसेवा ते रुग्णांना देत आहेत. सामाजिक कार्याचीही त्यांना मोठी आवड आहे. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व नामवंत व्यक्तिमत्वाच्या डॉक्टर प्रशांत गायकवाड यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकणारी संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा News One Maharashtra.
क्षेत्र कोणतंही असू द्या, पण जर काम चांगलं केलं तर त्या कामाची दखल या ठिकाणी लोक घेतातच. मग हे लोक असतात तरी कोण? आपल्या अवतीभोवती जे असतात ना, तीच माणसं या ठिकाणी आपलं कौतुकही करतात आणि नावही ठेवतात. मला असं वाटतं की कौतुक तेव्हाच होतं जेव्हा कौतुकास्पद कामगिरी होते. अगदी मी आज या ठिकाणी मुलाखतीच्या माध्यमातून ज्या व्यक्तीला मांडत आहे ते म्हणजे सन्माननीय या जामखेड नगरीतील एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक प्रामाणिकपणे कार्य करत असलेले डॉक्टर प्रशांत गायकवाड यांच्याबद्दल. मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी Shiladeep critical care and multi speciality हॉस्पिटलच्या माध्यमातून एक उत्तम त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि मग या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं घ्यायचं काय आहे, तर दोन गोष्टी घ्यायच्या आहेत. एक, साहेबांचा जीवन प्रवास आणि दोन, साहेबांचं वैद्यकीय क्षेत्रातलं नाव आणि कार्य दोन्हीही. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी मला असं वाटतं की तुमचं गायकवाड कुटुंब जे आहे त्या कुटुंबाची एक वेगळी ओळख आहे, नाही का? आणि कुटुंबाची जी ओळख असते ती ओळख टिकवायची असते, नाही का? मला असं वाटतं की नाव राखायचं असतं.
हो.
तर एक विचार असं वाटतं की तुमचं जे गायकवाड कुटुंब आहे, मूळचे कुठले आपण, जडणघडण आपली कशी झाली, अनेक बाबी आहेत, जसं की आई वडील, त्यांचे संस्कार, तसंच तुमचे आजोबा, त्यांचंही नाव, नाही का? एकूणच बालपणीच्या या अनेक घटनांना उजाळा देताना काय सांगावं असं वाटेल आज?
मी तसं मूळ अ, जातेगावचा. खर्डाच्या अ, पूर्वेला एक पंधरा किलोमीटरवर माझं गाव आहे. तिथे अ, अ, माझे आजोबा, वडील आणि आम्ही असं तिथं आमचं मूळ गाव जातेगाव. अ, लहानपणी अ, सगळा प्रवास हा वडिलांबरोबरच राहिला, कारण वडील माध्यमिक शिक्षक होते.
अच्छा,
त्यामुळे सुरुवातीला अ, पहिली ते आठवीपर्यंत मी माझ्या गावाला माझं शिक्षण झालं सगळं, की प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण.
बरं.
आणि नंतर आम्ही शिक्षणासाठी कर्जत तालुक्याला वडिलांनी अ, बदली करून घेतली.
सर, वडील तर शिक्षक, पण थोडं आपण मागे जाऊया जरा.
हो.
तुमचे आजोबा कैलासवासी उत्तम गायकवाड नाही का? आजोबांचं खूप नाव आहे, आजही या ठिकाणी त्या नावाची परंपरा पण चालवत आहेत. तर कैलासवासी उत्तम गायकवाड तुमचे आजोबा, आजोबाबद्दल काय सांगाल नेमकं आज?
अ, आजोबा फार धार्मिक होते आमचे आजोबा.
अच्छा,
अ, त्यांची सर्व अ, प्राथमिक शिक्षक असल्यामुळे त्यांची सर्व सर्व्हिस हे जामखेड तालुक्यामध्येच गेली.
म्हणजे आजोबाही शिक्षक होते.
शिक्षक होतं, प्राथमिक शिक्षक.
अरे वा वा.
आणि त्यांचं पूर्ण अ, इथं जे काही अ, प्रवास आहे अ, प्राथमिक शिक्षक म्हणून तो नान्नज म्हणजे जामखेड तालुक्यामध्ये जे छोटे छोटे गाव आहेत, जामखेड, अ, नान्नज, घोडेगाव, अ, सारोळा अशा गावांमध्ये त्यांचा पूर्ण अ, कालावधी गेला.
मला असं वाटतं की उत्तम गायकवाड गुरुजी हे उत्तम व्यक्तिमत्व होतं नाही का?
हो.
एक उत्तम व्यक्ती अशी की ज्यांनी तुमच्या वडिलांना शिक्षक बनवलं, तुमचे वडीलही आदर्श शिक्षक.
हो.
ज्यावेळेला फॅमिलीमध्ये जे बॅकग्राऊंड असतं ना, ते जर अगदी आदर्शमय असेल तर मुलांच्या बाबतीमध्ये काही सांगायची गरज नसते. तर अशा या आदर्श गायकवाड कुटुंबामध्ये तुमची जडणघडण झाली. म्हणजे त्यांना पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटलं नाही की आपणही शिक्षक व्हावं?
<chuckles> नाही, अ, व आजोबा शिक्षक होते. आजोबांची आणि वडिलांची इच्छा आहे की आमचा नातू आणि वडिलांचा वडिलांना वाटायचं आपला मुलगा डॉक्टर असावा.
बरोबर
कारण दोन माझं जेव्हा बारावी दोन हजार साली होतं त्यावेळेस डॉक्टर, इंजिनियर हे फार चांगले पदवी किंवा चांगले लोक समजले जायचे ना.
आहे आहे आजही आहे.
आज
सर, वडील माध्यमिक शिक्षक, आजोबा प्राथमिक शिक्षक, म्हणजे आजोबांच्या पुढे वडील गेले नाही का, प्राथमिक माध्यमिक, आणि दोघांची इच्छा होती की आपली पुढची पिढी आता डॉक्टर व्हावी.
प्राथमिक वडील <chuckles> डॉक्टर.
मला असं वाटतं की पुत्र असावा ऐसा गुंडा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, आणि तोच आदर्श मुलगा जो आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करतो.
हो.
वडिलांना वाटलं की पोरांनी डॉक्टर व्हावं आणि तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न केले आणि आज उत्तम डॉक्टर आहात नाही का. जे गाव आहे जातेगाव, तर गावाकडे कधी जाणं व्हायचं त्या काळामध्ये?
हो, होतं. म्हणजे जेव्हा अ, दिवाळीला सुट्टी असायची किंवा उन्हाळ्याची सुट्टी असायची, आंब्याचे दिवस असायचे, तेव्हा हमखास अ, गावाकडे जायचं.
जाते का जातेगावच्या काय आठवणी नेमक्या?
अ, गाव जातेगावचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंददायक अ, गोष्ट म्हणजे पोळा.
अच्छा
मला पहिल्यापासून प्राण्यांची फार आवड आहे, म्हणजे बैल फार आवडतात.
अच्छा.
त्यामुळे मी प्रत्येक पोळ्याला गावाकडे अजूनही जातो.
शेतकरी आणि शेतकऱ्याच्या लेकरांना या ठिकाणी बैल, गाय म्हणजे हे पशुधन जे आहे याच्यावर फार जीव असतो नाही का.
हो.
बाकी मंडळींचा इतर धनावर जीव असतो, परंतु शेतकरी आणि शेतकऱ्याचे लेकरं हे या ठिकाणी पशुधन आणि याच्यावर प्रचंड प्रेम करतात, कारण ही नाळ मातीशी जोडल्या गेलेली असते.
हां, हां, हां. हो.
अगदी पोळा आजही आठवतो नाही का?
हां.
मग आज पोळ्याला गावाकडे जाता का मग आता?
हो, द हो, दरवर्षी पोळ्याला गावाकडे जातो.
आजही सुरू आहे? अरे वा! बरं.
तिथे घर पण आहे.
वाह!
एक चुलते असतात, त्यांना बघायला आम्ही म्हणजे इवन आता आमचं जे काय आहे, आजोबानंतर वडील सगळ्यात मोठे होते घरामध्ये.
अच्छा, बरं.
वडिलांनी सगळ्या बहिणींना, त्यांच्या ब बंधूंना, ते सगळे सात भाव भाव भावंड होते. तर सगळ्यांचे शिक्षण, प्रत्येकाच्या कमी गोष्टी, कमी जास्त गोष्टी, सुखदुःखामध्ये वडील अग्रेसर असायचे.
म्हणजे वडील तुमचे जबाबदारीने वागले.
हो.
बरं. तर एक विचारावंसं वाटतं सर, की घरामध्ये जेव्हा वातावरण शैक्षणिक असतं ना, तेव्हा एक वेगळा अ, म्हणजे मला काय वाटतं, की एक वेगळी ट्रीटमेंट मिळते खरं तर नाही का? तर अ, अ, अगदी बऱ्याच बाबतीत शिस्त असते किंवा पोरं काय करायला ते वडिलांना माहीत असतं, जर शिक्षक असतील तर. तर मग काय नेमकं मग अगदी प्रचंड धाक होता का अगदी लूजपणा होता मग?
नाही, तर दोन्ही पण होतं.
दोन्ही होतं.
म्हणजे अ, जास्त वेळ जर अभ्यास करत असला तर ते स्वतःहून म्हणायचे, आता खेळायला जा, आज दोन तास तू खेळ आणि मग अभ्यासाला बस.
वाह!
कारण अ, जेव्हा तुम्ही कॉन्सन्ट्रेट अभ्यासावर तेव्हाच करू शकता, जेव्हा तुम्ही शारीरिकदृष्ट्या पण जेव्हा तुम्ही तंदुरुस्त असतात, तरच तुम्ही मानसिकदृष्ट्या पण चांगलं राहू शकतात आणि दोन्ही गोष्टीवर तुम्ही.
मला असं वाटतं, की अ, रूम, खोली अभ्यासाची किंवा शाळेमधली सुद्धा खोली असेल, रूम असेल, तर सायकॉलॉजी पाहून अ, मग वातावरण ठेवलं पाहिजे नाही का?
हो, हो.
की पोरांची मानसिकता काय नेमकी? म्हणजे तुमचे वडील एक बेस्ट टीचर होते, की त्यांनी खेळायला पण परवानगी दिली होती आणि अभ्यासाला सुद्धा.
हो.
म्हणजे लूज कुठे नव्हतं नाही का?
नाही, नाही.
तर खेळ कुठले कुठले आवडले सर?
मी अ, अ, कुस्ती चांगला खेळायचो. मी दहावीला जिल्ह्यामध्ये दुसरा होतो कुस्तीमध्ये, अठ्ठेचाळीस किलो वजन गटामध्ये मी.
बरं. आखाड्याची तर प्रचंड आवड होती.
हो.
मग पैलवान का झाला नाहीत मग पुढं?
नाही, अ, वडिलांची आणि आजोबांची इच्छा आणि अ, कसं असतं त्यावेळेचे आपण दहावीपर्यंतचे दिवस आणि कुस्ती म्हणजे अ, त्याच्यापेक्षा थोडं अभ्यासाकडे लक्ष द्या, ह्याच्यानुसार मग घडत गेलो होतो आम्ही तसं.
अच्छा. म्हणजे तुम्ही ठरवलं असतं, तर कुस्तीमध्ये देखील तुम्हाला चांगलं करिअर करता आलं असतं, आहे की नाही?
करिअर. हो, करा.
परंतु आई-वडिलांचा कल काय आहे हे पाहिला तुम्ही. सर अ, वडील आणि आई आपल्यासाठी आयडॉल असतात, आदर्श असतात आणि तुमच्यासाठी तर अगदी आजोबासुद्धा.
हो.
तर लहानपणी आईच्या अवतीभोवती जे आयुष्य गेलं, म्हणजे आईने जे संस्कार केले, काय सांगाल आईबद्दल तुमच्या?
आई अ, फार प्रेमळ आहे आणि आईने सगळं घर जपून ठेवलं. म्हणजे कुणीही नात्यात नातेवाईकामधलं आलं आई आमच्या घरी, तर आईने कधीच कोणत्याच नातेवाईकाला की हे म्हटलं नाही की किंवा राग राग केला नाही कुणाचा. आपण जसं बोलतो ना, स्वागत, सगळ्यांचं स्वागत असायचं.
म्हणजे स्वा स्वागत केलं नाही. अतिथी देवो भव.
हो, जेवढे लोक घरात असायचं तेवढं आमचं घर आनंदी असतं.
वाह!
आत्ताही तसंच आहे.
आई आणि वडील दोघे आहेत आता?
वडील मध्ये दोन वर तीन वर्षापूर्वी ॲक्सिडेंटमध्ये वारले गेले.
अच्छा.
गावाकडे जातानाच रोडवर त्यांच्या मोटरसायकलचा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामध्ये मेंदूत जास्त रक्तस्राव झाल्यामुळं त्यांना आम्ही वाचवू नाही शकलो.
खरं तर तुम्ही तुम्ही डॉक्टर आहात. अनेक लोकांना आजपर्यंत तुम्ही वाचवलेलं आहे. परंतु नशिबाच्या पुढे कोणी जात नाही.
कुणाला जाता येत नाही.
वडिलांना वाचवता आलं नाही, नाही का? आ आज ज्या ज्या वेळेला बाबांची म्हणजे वडिलांची आठवण येते, कारण एक बेस्ट टीचर, बेस्ट फादर नाही का?
हो.
तर काय मिस करता नेमकं?
वडिलांचा स्वभाव अतिशय म्हणजे प्रेमळ, पण तेवढाच अ, पाठिंबा फार मोठा होता मला वडिलांचा. कुठल्याही अ, अडीअडचणीला कधीच ते घाबरायचे नाहीत. इवन ते मोटरसायकलची त्यांना अत्यंत आवड होती. ते दोन वेळा मोटरसायकलवर बालाजीला गेले होते, टू व्हीलरवरती.
अरे वा.
एवढी त्यांना मोटरसायकलची आवड होती. आणि अ, शेवटी अ, वडील असेपर्यंत त्यांचे लक्षात येत नाही की आपल्याला किती ते मदत करतायत किंवा आपल्या पाठिंबा किती मिळतो. आता प्रत्येक क्षणोक्षणी त्यांची आठवण येते की
एक एक मला थोडं काल्पनिक प्रश्न विचारायचा आहे की आदर्श शिक्षक असलेले तुमचे वडील गायकवाड गुरुजी नाही का, मी गुरुजी म्हणेल, एक सदैव विद्यार्थी आणि शाळा हेच पाहिलं फक्त, आणि आपल्या लेकरांना चांगले संस्कार दिले, त्याचबरोबर जबाबदारी जाणीव ठेवली, भावांना बहिणीला मदत केली, त्यांना शिकवलं असेल नाही का.
हो, हो. हो.
असं हे आदर्श व्यक्तिमत्व आज या जगात नाही आहे खरं तर. मला असं वाटतं की धन दौलत एकीकडे असते आणि एकीकडे वडील असतात, आई असते नाही का, कारण त्यांची बरोबरी होणार नाही.
नाही.
आज कोटी रुपये जरी दिले तरी वडील येणार नाहीत.
नाही, नाही.
पण एक मला काल्पनिक विचारावं असं वाटतं की जर क्षणभरासाठी जर बाबा तुमच्या समोर आले तर बाबांना काय सांगाल आज?
हं. अ, बाबांना असं म्हणेल की परत तुम्ही काही जाऊ नका. तुम्ही आमच्याबरोबर कंट सदैव पाहिजेत आम्हाला.
एक एक डॉक्टर साहेब बोलतो मी, खरं तर हा भावनिक क्षण आहे की बाबा तुमचे गेलेले नाहीत, बाबा तुमच्या अवतीभोवती आहेत आणि आज जिथनं कुठनं ते पाहत असतील त्यांना एका गोष्टीचा अभिमान वाटत असेल की माझा प्रशांत चांगलं काम करतोय नाही का. कारण काय असतं की जोपर्यंत लेकरं असतात तोपर्यंत आई वडील आपल्या अवतीभोवती असतात आणि निश्चितपणे तुम्हाला ते जाणवत असेल कदाचित नाही का.
हो. हां.
सर, वडिलांच्या पाठीमागे आईची कशी काळजी करता? काय म्हणजे काय असतं की एक टप्पा असतो की आई आपली काळजी करते आणि दुसरा टप्पा असतो की आता आपल्याला आईची काळजी करायची असते.
हो, हो. हो.
आता वडिलांशिवाय ते आता एकटे आहेत, तुम्ही आहात खरं तर, तर त्यांची काळजी कशी घेता?
हो. मी अ, आईला प्रत्येक वेळी म्हणजे आता कसं असतं, आईचा अ, जीव अ, मुलीवर जास्त असतो.
Yes yes.
त्यामुळं तिला काही त्रास होणार नाही याची जास्त काळजी घेतो. तिला त्रास झाला तर आईला वाटतं की ब हे जर वडील असते तर अजून त्यांच्या मुलीला त्यांनी पाहिलं असतं. मग भाऊ या नात्याने आपण त्या मुलीची म्हणजे बहिणीची जास्त काळजी घ्यावी, ज्याने आई पण सुखी राहते, आनंदी राहते.
मला असं वाटतं की जो मुलगा आईच्या भावना समजून घेतो तो मुलगा जगातला चांगला मुलगा नाही का. मला असं वाटतं की श्रावण बाळाच्या आम्ही अनेक गोष्टी वाचतो, ऐकतो, परंतु खरे श्रावण बाळ आपण आहात सर की आईची काळजी घेता आणि आईच्या भावना दुखवल्या नाही पाहिजेत याची काळजी घेता.
हां, हां, हां.
निश्चितपणे न्यूज वन महाराष्ट्र चॅनल पाहत असलेल्या तमाम प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की बाबांनो, बना डॉक्टर बना, इंजिनियर बना, नाही आणखी उद्योजक बना, परंतु काहीही बना या ठिकाणी, पण हे बनत असताना ज्यांनी बनवलं आहे त्यांना विसरू नका, कारण आई वडील हेच ईश्वर आहेत, त्यांच्याच चरणावर स्वर्ग आहे.
हो, हो. विसरू नका.
आणि म्हणून मला असं वाटतं की डॉक्टर साहेब ग्रेट काय आहेत, कारण ते आईला कधीच दुखवत नाही. साहेब, तुम्ही आईची आयुष्यभर काळजी घ्यावी यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला वळूया आता तुमच्या वैद्यकीय क्षेत्राकडे नाही का.
हां.
आता पहिला पार्ट संपला आपला.
हं.
सर, जसं तुम्ही घडलात, तुमच्या कुटुंबाबद्दल सांगितलं आणि वडिलाच्या इच्छेखातर तुम्ही डॉक्टर बनलात, तर तुमच्या मनामध्ये काही वेगळं होतं का तेच होतं मग डॉक्टर होणंच?
नाही, मी तसं जास्त करून डॉक्टरकडेच माझा कल होता, पण मी इंजिनिअरिंग पण मला आवडायचं, असं काही नव्हतं.
अच्छा, बरं. अच्छा, म्हणजे तेही आवडत होतं, परंतु डॉक्टर व्हायचं होतं हे वडिलांमुळे तुम्ही अगदी फिक्स केलं होतं नाही का?
पण हो हां व हां म्हणजे घरात पूर्ण घराची इच्छा होती की घरातून एक डॉक्टर पाहिजे आपल्याला.
आईवडिलांची इच्छा पूर्ण केली. Sir, Shiladeep critical care and multi speciality हॉस्पिटलच्या माध्यमातून कधीपासून कार्य करतायत, नेमकं कसं कार्य आहे आपलं आणि जी ओळख निर्माण केली आहे या क्षेत्रामध्ये ती सांगा सर. आता
मी दोन हजार दोन ऑक्टोबर दोन हजार सहा साली एक छोटासा दवाखाना भाडेतत्वावर एक दहा बाय वीसची रूम घेतली जामखेडमध्ये, ह्या तपनेश्वर रोडला, जे इथून पन्नास फुटावरती जागा होती.
इथं जामखेडमध्ये. अच्छा. अच्छा.
सुरुवातीला म्हणजे शिलादीप नाव हे आईवडिलांच्याच याच्या नावावरून ठेवलेलं आहे.
अच्छा.
आईचं नाव शिला आहे, वडिलांचं नाव प्रदीप आहे.
वा वा, बहुत बढिया. अच्छा, दोन्ही दोन्ही नावाचा हा मिलाप आहे नाही का? वा, अच्छा.
आणि भरपूर हे होत्या, स्कोप होता की मुंबईला महानगरपालिकेमध्ये, पुण्याला महानगरपालिकेमध्ये की जागा आहेत तर तुम्ही मुंबईकडे जा. आता कसं असतं, त्यावेळेस वडील माध्यमिक शिक्षक होते, पण बाकी कुटुंबाची भरपूर जबाबदारी होती. त्यांना वर्ष द वर्षभर दोन वर्षात आपला मुलगा आता डॉक्टर झाला आहे, थोडं थोडं त्याला आर्थिक मदत मला पण मिळेल ह्या अपेक्षेने त्यांनी सुरुवात आम्ही झाली ती. पण पहिले दोन वर्ष साहेब दवाखाना फार जेमतेम असायचा. त्यावेळेस जवळजवळ सत्तर ते ऐंशी डॉक्टर जामखेडमध्ये होते आणि त्याच्यामध्ये आम्ही नवीन न्यू कमर्स, म्हणजे आल्यानंतर लगेच पेशंट मिळणं काय मुश्किल नसतं.
नाही, शक्य नसते एवढं.
हो, आणि जो विंडो म्हणजे जो वेटिंग पिरियड असतो कुठल्याही व्यवसायाला जो ओळख निर्माण वेळ लागतो, वेटिंग पिरियड जो असतो तो पण मला तो भरपूर मिळाला, म्हणजे दिला.
ओळख निर्माण व्हायला जरा वेळ लागतो जरा
तर मी पहिले दोन वर्ष मला जास्त पेशंट नव्हते, मग मी पेरिफेरीला पेशंट चेक करायला जायचो ग्रामीण भाग खेड्यामध्ये, तिथून लोकांची ओळख निर्माण करायचा प्रयत्न करायचो.
ग्रामीण भागामध्ये.
नंतर मला पहिला ब्रेकअप म्हणजे मला पहिल्यांदा संधी मिळाली इथे आरोळे हॉस्पिटल म्हणजे सी आर एच पी म्हणून आहे, कॉम्प्रेन्सिव्ह हे हेल्थ केअर आहे इथे आरोळे साहेबांचं, जे एकोणीसशे ऐंशी सालची स्थापना होती. ज्या त्या काळी त्यांनी दुष्काळामध्ये फार जनतेची सेवा केली. त्यांच्याकडे वैद्यकीय पण मशिनरी वगैरे चांगल्या होत्या, त्यामुळे तिथे लोकांचा पहिल्यापासून इथल्या पन्नास किलोमीटरच्या आजूबाजूच्या एरियातले लोक सर्पदंश, विषबाधा, कुठलेही ऑपरेशन, क्रिटिकल केअर याच्यासाठी यायचे. दोन हजार सात साली मला एप्रिल दोन हजार सात साली मला त्यांनी जॉबला मी विनंती केली की मला तुम्ही नाईटला ड्युटी द्या, मी दिवसा आमचं इथं छोटीशी ओ पी डी बघेल आणि नाईटला तुमच्याकडे मी काम करेल. मग मी डे नाईट काम करायचो. कसलंही क्रिटिकल पेशंट आलं की मी तो मॅनेज करायचो. मला पहिल्यापासून हौस असायची, जे पेशंट होणार नाही असं वाटायचं ते पण आम्ही प्रयत्न करायचो की आपलं काम आहे प्रयत्न करणं.
म्हणजे तुम्ही ते चॅलेंज घ्यायचं खरं तर नाही का?
हो, प्रत्येक चॅलेंज स्वीकारायची माझी जबाबदारी असायची की असं मला कुठलंच पेशंट आत्ताही कुठलंही कितीही क्रिटिकल पेशंट आले तरी कधीच वाटत नाही की हे आपल्या हातातून सुटू शकतंय किंवा ह्याला धोका होऊ शकतोय. हे पहिल्यापासून एक पॉझिटिव्ह थिंकिंग आहे आपलं.
मला असं वाटतं की if you want to if you want change the condition, take the challenge.
हा, Yes,
Yes. आणि मला असं वाटतं की ते चॅलेंज स्वीकारल्यामुळेच इथपर्यंत येत आलं नाही का?
इथपर्यंत आलं.
सर, तुमचा हा जो प्रवास आहे म्हणजे तुमच्या बाबांना हा पाहता आला का तुम्हाला?
हो हो, म्हणजे बाबा दोन हजार एकोणीस साली वीस दोन हजार वीसमध्ये एक्सपायर हे झाले, ॲक्सिडेंट झाला, म्हणजे कोविडच्या त्या काळामध्येच गेले. पण ते कोविडचं काय त्या तो पण काही नव्हतं तसं त्यांना काही.
अच्छा.
पण त्या काळामध्ये मी दोन हजार दहा साली मी पहिलं I C U जामखेडमधलं पहिलं I C U सुरू केलं की ज्या ज्या चांगल्या मशिनरी पाहिजेत, व्हेंटिलेटरची सुविधा असेल, जे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ज्या काही चांगल्या समाजाला आपल्याला चांगले चांगली वैद्यकीय सेवा देण्यासाठी मी सगळ्या मशिनरी तयार करून घेतल्या. दोन हजार दहा साली जे I C U सुरू केलं, दोन हजार दहापासून ते आज दोन हजार चोवीस सुरू झालं आहे, तोपर्यंत हॉस्पिटलचं आम्ही दरवाजा बंद केलेला नाही.
Twenty four hours.
Twenty four hours continue hospital चालू आहे.
हो.
मी नसलो तरी माझे कलिग असतात, मॅडमांच्या मिसेस पण डॉक्टर आहेत, B H M S doctor आहेत, स्टाफ चांगला आहे. कंटिन्यू म्हणजे कुठलेही कितीही क्रिटिकल पेशंट आले तरी आपल्या आपल्या हातात जेवढ्या गोष्टी आहेत तेवढं त्या पेशंटला देणं एवढं आपलं काम आहे.
शिलादीप हॉस्पिटलचा जो सेवेचा जो दीप आहे तो ट्वेंटी फोर आवर्स सुरू असतो नाही का? अगदी कधीही केव्हाही या, अगदी तुमची टीम तत्पर असते.
हो.
मला असं वाटतं की ही तत्परताच तुम्हाला पुढे घेऊन जाते नाही का?
हो.
सर, हे करत असताना नेहमीच आपण सामाजिकसुद्धा भान जपलेलं आहे जे आम्ही ऐकतो खरं तर नाही का?
हो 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 हो.
तर सोशल ॲक्टिव्हिटी कशी आपण सक्रिय असतात?
मी दोन हजार दहा पासून इथे नागेश शाळा आहे, लना शाळा आहे. सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला तिथल्या आपले शिक्षक लोकांना सांगायचं किंवा प्राचार्यांना सांगायचं की जे तुमचे गरीब मुलं असतील, प्रत्येक मु गरीब मुलाला आम्ही ड्रेस सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला कंटिन्यू आम्ही देत असतो.
अच्छा.
दुसरी गोष्ट, प्रत्येक दिवाळीला भाऊबीज म्हणून जे काही नगर परिषदेच्या गरीब स्त्रिया आहेत, ज्या झाडून घेतात, नगर परिषदेत स्वच्छतेचं काम करतात, त्यांना भाऊबीज म्हणून प्रत्येकीला साडी असते माझ्याकडून.
अच्छा. हे सामाजिक भान नाही का? सर, काय असतं की नाव राखायचं असतं, मगच आपला विषय होता खरं तर. आज बाबा नाही आहेत, वडील नाही आहेत, पण वडिलांचं नाव कायम राहिलं पाहिजे यासाठी काय करता नेमकं?
आता आम्ही आता नागे नागेश्वर म्हणून मंदिर आहे, तिथे मी एक मोठं शेड दिले, म्हणजे पंधरा वीस पत्रे टाकून दिलेत की तिथे लोकांच्या काही दसक्रिया वगैरे होतात, त्या बाबांच्या नावाने ते एक मोठं शेड करून दिलं. आणि आत्ता मी आता ह्या शिवजयंतीला किंवा कुठल्याही मोठे मोठे याला आता शिवजयंतीला आम्ही मोठं आरोग्य शिबिर घेतो, आरोग्य सप्ताह घेतोय, म्हणजे की त्याच्यामध्ये प्रत्येक ऑप प्रत्येक पॅथी म्हणजे प्र पॅथी म्हणण्यापेक्षा प्रत्येक आजारावरचा स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, मेडिसिनवाले हे एका दिवसाला एक डॉक्टर बोलून असं सात दिवसाला सात वेगवेगळ्या प्रकारच्या डॉक्टरांना बोलून जनतेला चांगली चांगली सेवा आणि जे गरीब लोक आहेत त्यांचे ऑपरेशन वगैरे त्या शिबिरामध्ये करून द्यायचा आमचा आता मानस आहे.
वा. असं म्हणतात की if love will be dis disappear from the world, world will be die. या जगामध्ये प्रेम आहे म्हणून माणसं आहेत आणि प्रेम केलं नाही असा माणूस असू शकत नाही.
माणसं आहे
मी मुद्दाम विचारतोय, आयुष्यामध्ये अनेक माणसं भेटली असतील, प्रेम म्हणजे फक्त एका विशिष्ट व्यक्तीवर नसतं, तर आपण वस्तूवर करतो, व्यक्तीवर करतो, जी व्यक्ती आपल्याला आवडते त्यावर करतो. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त प्रेम कशावर केलं?
आईवडिलांवर.
<laughs> तेच आम्हाला अभिप्राय होतं खरं तर. वा, छान सर. निश्चितपणे या ठिकाणी पुढेही आपलं चांगलं काम करायचं आहे, तर पुढील काळामध्ये शिलादीप हॉस्पिटलची वाटचाल काय असेल, आणखी काय, आणखी नवीन काय करायचं?
माझा असं पण आहे की आता इथे कार्डियक सुविधा नाही आहे, हृदयरोग तज्ज्ञ येत आहेत पण इथे अँजिओप्लास्टी होत नाही, अँजिओग्राफी होत नाही, तर कॅथलॅब सुरू करण्याचा आणि अजूनही न्यूरोसर्जरी होत नाही, त्या न्यूरोसर्जरी आणि कॅथलॅब ह्या जामखेडमध्ये आणून अजून चांगली आरोग्यसेवा देण्याचा माझा मानस आहे. त्याचबरोबर जामखेडच्या समा जी जनता आहे त्या जनतेला अजून चांगलं आरोग्यसेवा आणि सामाजिक कार्यामध्ये जास्त उतरण्याची आता माझी इच्छा आहे.
अच्छा. ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. मला असं वाटतं ज्योत प्रदीप आणि दिवा प्रदीप ही लक्षणं काय आहेत नेमकी? अंधारामध्ये जिथं या ठिकाणी दिसत नाही ते दाखवण्याचं काम प्रदीप करतो, नाही का? अगदी आदर्श शिक्षक सन्माननीय कैलासवासी प्रदीपजी गायकवाड सर यांचे चिरंजीव डॉक्टर प्रशांत प्रदीप गायकवाड. मला असं वाटतं की पैसे तर माणसं खूप कमावतात, परंतु काही माणसं अशी असतात की ज्यांना माणसंच लागतात, फक्त डॉक्टर साहेबांना माणसंच लागतात. बऱ्याच वेळा काय होतं की आपण डॉक्टर होतो, अधिकारी होतो, परंतु आई नको, वडील नको, हम दो हमारे दो आणि हमारे पैसे, नाही का? परंतु डॉक्टर साहेबांचं तसं नाही आहे. माझी आई, माझी ताई, माझे काका, नाही का, वडील गेलेत पण तरीसुद्धा माझे बाबा, ही जी भावना असते ना, हीच भावना सांगते की ती व्यक्ती किती ग्रेट आहे. कारण व्यक्तीची उंची ही पैशावर नसते, त्याच्या विचारावर असते, त्याच्या कृतीवर असते आणि समाजामध्ये त्या व्यक्तीचं काय स्थान आहे याच्यावर त्या व्यक्तीची उंची ठरते. मला असं वाटतं की डॉक्टर साहेबांची जी उंची आहे ती आज तरी मी आज मोजू शकत नाही आणि भविष्यात सुद्धा शक्य नाही. कारण स्वतःच्या कर्तबगारीने आजोबांचं, वडिलांचं नाव या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी कमी होणार नाही याची काळजी ते घेत आहेत आणि अशीच काळजी आपण घेत राहू यासाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी या जामखेड नगरीतील वैद्यकीय क्षेत्रातलं एक नामवंत व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर प्रशांत प्रदीप गायकवाड यांची घेतलेली मुलाखत, यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.